नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमी तरुण राहण्यासाठी किंवा दिसण्यासाठी कुठले नियम फॉलो केले पाहिजेत याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये सुरुवातीची पहिली टीप आहे, सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. टीप क्रमांक दोन, चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेस वॉश लावून चेहरा स्वच्छ करा आणि थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. टीप क्रमांक तीन, आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. टीप क्रमांक चार, नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोअर्सच्या आत जातो, त्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. टीप क्रमांक पाच, चेहऱ्यासाठी कॉलेजन हे उत्तम असते. कॉलेजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिक अधिक असतील त्याच्या आतून चांगली त्वचा होण्यास मदत मिळते. तसेच सैदल त्वचा घट्ट होण्यासाठी म्हणजेच टाईट होण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यासारख्या पालेभाज्या आवर्जून खाव्यात, त्यामुळे सुरकुत्या कमी होतात. टीप क्रमांक सहा, केमिकल स्किन पिलिंग हा देखील एक चांगला पर्याय आहे, त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. टीप क्रमांक सात, त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी हल्ली शीट मास्क देखील मिळतात. हे शीट मास्क तुमच्या त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करतात. टीप क्रमांक आठ, केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ याची स्वच्छताही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. टीप क्रमांक नऊ, चेहऱ्यावर खूप मेकअप केला असेल तर तो मेकअप योग्य पद्धतीने काढा, त्यासाठी मिसलियर वॉटरचा उपयोग करा. टीप क्रमांक दहा, चेहऱ्यावर कोणतेही तेल लावताना विचार करा. काही लोकांच्या त्वचेला कोणत्याही प्रकारचे तेल अजिबात सूट होत नाही. टीप क्रमांक अकरा, मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो लावा, बेस अधिक चांगला बसतो. टीप क्रमांक बारा, त्वचेसाठी एका वेळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होते. टीप क्रमांक तेरा, त्वचा स्वच्छ चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका.
टीप क्रमांक चौदा, त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लागून ते वाढण्याची शक्यता असते. टीप क्रमांक पंधरा, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे चेहऱ्याचे पोर्स ओपन होतात. टीप क्रमांक सोळा, चेहऱ्याला वाफ घेतल्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढून घ्या. त्यानंतर त्वचेवर बर्फ फिरवा. आजच्या या व्हिडिओमधील टिप्स कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.